आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. अहिल्यानगर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे करंजी गावात 100 वर्षात पहिल्यांदाच आमराई नदीला पूर आलाय. पुरामुळे नदीकाठच्या गावामध्ये पाणी शिरलंय. पाथर्डी नगर परिसरात रस्त्यावर पाणी साचलं होतं. करंजी भागातील आमराई नदीला अनेक वर्षांनी पूर आल्याचं पाहायला मिळतंय. या नदीकाठची घरं पाण्याखाली गेलेत. शेवगाव, पाथर्डी, कर्जत आणि श्रीगोंदा या परिसराला मोठ्या प्रमाणात पावसानं झोडपलंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं या पूर परिस्थितीवर प्रशासनाचं पूर्ण लक्ष आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेचे 2 रेस्क्यू टीम पाथर्डीत दाखल झाल्यात. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात जनावरांचं नुकसान झालंय. करंजी आणि पाथर्डी भागातील अनेक जनावरं नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती आहे. प्रशासनाकडून तातडीने दखल घेतली जाते. आज मंगळवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी करंजी, देवराई, तिसगाव, कासार, पिंपळगाव, हनुमान टाकळी, अमरापूर इथं जाऊन अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली होती.
अतिशय दुर्दैव अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक आपण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता ते पाथर्डी तालुक्यात मला वाटतं 100 वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगतायत. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत. आता मोठ्या प्रमाणात जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना पण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठं झाली दिसत नाही, झाले नाही. हे आपलं सगळ्यांचं ही 2 दिवसाची घटना आहे त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडे बोलून घ्यावेत, घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे प्राथमिक जी आहे, साधारण 94,000 साधारण 770 शेतकऱ्यांच्याकडे म्हणजे मला वाटतं 1,02,000, साधारण 1 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे मुख्य क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. आता ह्या भागात पाथर्डी आहे, शेवगाव आहे, इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे. स्थायी आदेश आहेतच शासनाचे, पण आता ओव्हर अँड अबोव्ह नुकसानीचा विचार करता काही आपल्याला NDRFचे जे नॉर्म आहेत आपले, त्याप्रमाणे मदत करतो आपण. काही SDRFचे आहेत, काही NDRFचे आहेत, पण ओव्हर अँड अबोव्ह NDRFच्या पेक्षा काही मदत करता येईल का म्हणून आता मला वाटतं मदत पुनर्वसन विभागाला तशा पद्धतीने आपण विनंती करू. नाही, आता याच्यामध्ये 2-3 मुद्दे आहेत. एक तर ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घर बांधण्यासाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकी जागा असते, तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर 1. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा पुढे सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग सर्व संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी सुचवलेला आहे.